त्यांच्या जीवावर आले devendra fadnavis आरक्षण द्यायचं, कारण आमच्या खऱ्या मागण्यात, रास्त मागण्यात, कायदेशीर आहे, त्यांच्या जीवावर आले म्हणून ते असं करतायत. आम्ही हटणार नाहीये, न्यायदेवता न्याय देणार.
कोर्टाच्या याच निर्णयावरती बोलत असताना gunaratna sadavarte यांनी jarange patil यांच्यावरती टीका केली आहे.
आता तर निकाल दिलेला आहे 2 आठवड्याचा जरंगे स्टॉप that स्टॉप that स्टॉप that no entry in azad maidan गैर कानूनी azad maidan में जरंगे आज तू नहीं आंदोलन कर सकता। ये डंके की चोट पे तू समज लेना चाहिए। किती माजलाय तो जरंगे, चपल्या चाटतो चाटतात म्हणताय, हाणून पाडून बोलताय, हा कोणाला टमरेल म्हणताय, कोणाला म्हणताय उठवून लावतो, यांचा बाजार उठवतो. त्याची किती माजलेपणाची भाषा आहे, किती मगरुरीची भाषा आहे. जरंगेचं आंदोलन जरी दिसतं असलं तरी जरंगेचा आत्मा हा राजकीय आहे आणि हा सूड घेऊ आहे, हा disturbance करण्यासाठी आहे.